JALGAON JAMOD तालुक्यातील वडगावगड ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यात आलं. जळगाव जामोद तालुक्यातील वडगावगड येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्याच्या उद्देशानं एक महत्त्वपूर्ण ग्रामसभा यशस्वीरित्या पार पडली. या सभेचे अध्यक्षपद ग्रामपंचायतच्या सरपंच सौ उर्मिला रमेश ताकोते यांनी भूषवलं, तर नोडल अधिकारी म्हणून श्री विजय अवचार, मुख्याध्यापक, मराठी शाळा वडगावगड यांनी सभेचं कामकाज प्रभावीपणे सांभाळलंय. सभेमध्ये या कालावधीत वडगावगड येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वीपणे राबविण्यासाठी कोणत्या उपक्रमांचं आयोजन करावं लागेल याबाबत सविस्तर चर्चा झाली. नोडल अधिकारी श्री विजय अवचार यांनी अभियानाचं उद्दिष्ट, कार्यपद्धती आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक उपाययोजनांबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. गावातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणं यासारख्या विविध विषयांवर सखोल माहिती देण्यात आली. तसेच या अभियानाअंतर्गत गावाच्या विकासासाठी निधीचा योग्य वापर आणि स्थानिक सहभाग वाढवण्यावर विशेष भर देण्यात आला. या ग्रामसभेला ग्रामपंचायतचे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग, युवक आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी अभियानाच्या यशस्वीतेसाठी आपापल्या सूचना मांडल्या आणि गावाच्या विकासासाठी एकजुटीनं कार्य करण्याचा संकल्प केला. सभेदरम्यान गावकऱ्यांनी अभियानाच्या यशासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. ग्रामसभेच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या नियोजनबद्ध प्रयत्नानं सभा व्यवस्थित, निर्विघ्नपणे पार पडली. सरपंच सौ उर्मिला ताकोते यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि अभियानाच्या यशासाठी गावकऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. या ग्रामसभेनं वडगावगड गावाच्या विकासाला नवी दिशा देण्याचा मार्ग मोकळा केला असून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वी होण्यासाठी गावकरी आता एकजुटीनं कार्यरत राहतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. RC 24 NEWS करिता ओम उन्हाळे, वडगावगड.